Meanwhile, one eternity later.
Sir, um, हे घ्या माझा सीव्ही.
Good morning. हे काय आधार कार्ड आहे?
सर, सीव्ही आहे तो, नीट बघा सर.
पण आम्ही सीव्हीच्या बेसवर कोणाला काम देत नाही.
सर, हे काय विषय आहे? मी त्या सीव्हीसाठी माझे पंधरा वीस वर्ष अशीच घालवले, पंधरा वीस करोड असेच घालवले शिकण्यात, आणि तुम्ही तो सीव्ही असा फाडून टाकला. सर, त्या पेपरसाठी, तो पेपर बनवण्यासाठी लाखो करोड वर्ष लागतात आम्हाला, माहिती आहे काय? लाखो करोड पैसे जातात त्याच्यावर.
अरे बा हो, थांब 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 थांब, जाऊ नको कुठं, थांब. हा ते राहू दे. हा तुला काम का पाहिजे?
कारण मला नोकरीची गरज आहे.
तर मी तुलाच का काम देऊ?
कारण तुम्हाला एम्प्लॉई पाहिजेत.
बात तो सही है.
अरे तुझ्याकडे असं काय आहे जे दुसऱ्याकडे काय नाही ते?
अरे मला काय माहिती दुसऱ्यांकडे काय आहे. माझ्याकडे तर जेवढं होतं ते तुम्ही सीव्हीच होतं आणि तुम्ही सीव्ही फाडून टाकलात. हा, आणि मग दुसऱ्यांच्या घरात काय मी वाकून बघतो काय त्यांच्याकडे काय आहे बघायला? आता तुम्हाला पाहिजे ना एम्प्लॉई, मग घेऊन टाका ना.
ते ते पण राहू दे. हा आता मला एक गोष्ट सांग, तुला पाच वर्षानंतर तुला कुठच्या स्थानावर तुला बघायचं आहे?
तर पहिल्या वर्षी मी बघणार या कंपनीत काय काय काम होतं. दुसऱ्या वर्षी ह्या कंपनीच्या सर्वात बेस्ट एम्प्लॉईजना माझा बेस्ट फ्रेंड बनवणार. तिसऱ्या वर्षी मी ह्याच एम्प्लॉईंसोबत एक नवीन कंपनी तयार करणार. चौथ्या दिवशी सॉरी चौथ्या वर्षी मी या कंपनी ही कंपनी खूप मोठी होईल, तुमच्यापेक्षा पण खूप मोठी होईल. आणि पाचव्या वर्षी तुमची कंपनी मी विकत घेणार आणि तुमच्या कंपनीचा नामोनिशान मिटवणार.
अरे बाबा तुला शिस्त बिस्त आहे की नाही? कुठं बसलायस, कोणाशी बोलतोयस, काय बोलतोयस? मी इंटरव्ह्यू घेतोय बाळा तुझा, तू नाही माझा घेत आहे, समजलं ना? मी काय बोलतोय त्याच्या फक्त उत्तर दे तुला, समजलं? हा
अभी बताता है भाई.
अरे जाड्या, पंधरा वर्षापूर्वी माझ्या भावाने इथे इंटरव्ह्यू दिला. हा, तेव्हा तेव्हापासूनच तू इथे खुर्ची गरम करून बसलायस. हा, आणि प्रत्येक टायमाला तू हाच प्रश्न विचारतोस. काय म्हणे, पाच वर्षानंतर कोणत्या स्थानावर बघणार आहेस? लाज वाटते का तुला लाज?
ये फंस गया सी एम.
चाल्या मला जाडा म्हणतो, मी जिमला जातो बाबू, पन्नास पन्नास किलो वेट उचलतो, तुझ्यासारखा नाही. मी प्रश्न विचारतो तेच तुम्हाला रिपीट सांगतोय. तुला कंपनीत राहायचं आहे की नाही हे तू तू तुझ्यावर आहे. आधी सेवीच्या नावाने तू आधार कार्ड दिलास आणि तू त्याला सेवी म्हणतोय, परत तू म्हणतोस एक महिन्यात तुला एवढं बनवा, तुला पाच लाख गेले, एक करोड गेला. ही सगळी भाजी मंडई माझ्याकडे देऊ नकोस बाळा, समज.
मला नाही करायचं तुमच्या कंपनीत जॉब. मी आता पुढच्या वर्षी पण येणार नाही, माझ्या पुढच्या वर्षी माझा भाऊ पण येणार नाही, माझा पोरगा पण येणार नाही, त्या पोरग्याचा पोरगा पण येणार नाही. तुमच्या इथे क- तुमची कंपनीवर थू आहे जिंदगीवर तुमच्या. हट.
बरा झाला गेला एकदाचा. त्या बिचाऱ्याला जॉब शब्द उच्चारता येत नाही. नशीब त्याला आधी विचारलं की बाबा तू पाच वर्षानंतर तू कुठं असशील. तर बिचारा तर संपवायला उठला होता, नशीब गेला. अशी माणसं माझ्या डोक्यात ताप आहेत. नशीब हे पण बोलला तुम्हाला की तुम्ही माझ्या घरात त्यांना एका मोठा नाही. बरं आहे, सगळा इंटरव्ह्यू टेन्शन माझ्या डोक्यावर असतो. इकडे मी कसं मित्र निघतो तो तर गेलाय. ए सावकाश जा रे, धाड पडशील गटरात. हा
ए रामू, कोणतरी इंटरव्ह्यूला येणार होता ना, आलाय का? पाठव त्याला. अरे या या या, बसा बसा.
याच्यात भरपूर लावलाय वाटतं सेंटर.
ओ ओ ओ ओ सावकाश सावकाश. हा आमचा सँटा इथं असू दे. तुम्ही जरा आपली बसायची जरा पद्धत विद्धत जरा थोडा जरा शिस्तीत शिस्त विस्त आहे का नाही तुम्हाला? सीव्ही दाखवा तुमचा सीव्ही.
सगळा तुला रेझ्युमे कसला काय माहिती. एवढी सगळी डिग्री केली वाया गेले. हा काय आहे? अरे
हे घे.
सॉरी, हे घे. चालेल.
बरं, प्रणित खेवडेकर, काय शिकलास?
सेवीमध्ये लिहिलंय माझा शिक्षण काय झालं आहे, मी काय आहे काय नाही ते त्याच्यात आहे सगळं बघा. आणि जर दिसत नसेल ना तर चष्मा लावा एकदम असा असा असा.
कसं आहे, एक विचारायची पद्धत असते की आपला क्लायंट आलेला कसा आहे, तो शिस्तीत आहे का नाही. तुम्ही आले आल्याच आमचा सँटा उडवून टाकला. I mean जरा बसा जरा शिस्तीत. हा अरे ये प- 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 क्ला मी तुला काहीतरी विचारतोय, त्याच्याकडे लक्ष दे. ते काय क्लायंट आले रामू, कुठून आणलाय त्याला? हं, तुला पगाराची किती अपेक्षा आहे बोल.
मला जे पाहिजे ते देशील तू?
काय पाहिजे तुला?
एक खोका पन्नास देशील?
ए एक कोका म्हणजे काय? कोणती भाषा वापरतोस तू? इंटरव्ह्यू द्यायला आलायस इथे, काही गुंडेगिरी नाही करायला आलायस. नीट शिस्तीत मराठीत बोल, हा पद्धत मध्ये. हे रामू, असल्याना परत आणू नको इंटरव्ह्यूला. गावात डोका फिरवतात.
ए बाय, कसं आहे पोरं? कसे तुझे? बरं आहेत ना? ठीक आहेस ना? ठीक आहे, ठीक आहे. ओळखलीस काय? हा अरे मित्रच नाही या.
बॅगीड एक ना जातोय कुठं जातो? काम आहे हां, काय लक्ष देऊ नको, काय आपलाच भाव आहे तो. जा चौकस. हो हो, सावकाश.
ए रामू, हा तुला कसा ओळखतो? कोण आहे हा? तो साहेब कोण आहेत तुम्ही? आणि ये तुला काय माहिती त्याची पोरं बिरं आहेत की नाही? हा, तू काय त्यांच्या काय घरात अं, खायला पियाला जातोस काय? हा
रामू माझा मित्र आहे, जिगरी मित्र आहे. मला एक गोष्ट सांग, मी सांगा, मला काम भेटेल की नाही? का माझा इंटरव्ह्यू वाया गेलेला आहे हे तोंडावर सांगा. असा असा नकोय, इमानदारी हवं तो हो, नाहीतर नाही. बरं, अजून पन्नास माणसं वाट बघतात माझी.
रामू का इकडे अं, दोन कप चहा ना. काय
काय बोलला तो?
काय म्हणे तो बोलला तुम्ही कोणते बाई डॉन म्हणा उलट डोक्याचं ध्यान.
आईचा गावा त्याचा.
ए होय होय होय, ए, ए, तू चाकू घेऊन आलाय काय करतोय ते? हाताला काय करतोय? ए रामू रामू, अरे सांगायचं ना आधी. हा, एवढे मोठे एवढे मोठे साहेब आले तिथं इंटरव्ह्यूला. सर दिली तुम्हाला जॉब. तुम्ही अं, उद्यापासून आमच्या कंपनीत आहे ना मॅनेजर म्हणून. आपल्या अं, आपली जी हायर कंपनी आहे ना तिथं तुम्ही मॅनेजर झालात. चला.
खरं मी सिलेक्ट झालो?
हो सर.
वाटलं नव्हतं एवढं लवकर काम. अरे यार, रक्त यायला लागलं रे. बँड राम बघा, बँडेज.
हा आणतो ना आणतो ना. हो रामू का दोन बँडेज, हा तीन पिना पण, एक स्टॅपलर
तीन पिना आणा आणि हातोडा आणा जरा. दा घुस नाही ठोकायचा जरा, हाड जरा वाकडा झाला.
ना, आणि आपला स्टॅम्प पेपर पण आणा. यांना झाली ना.
स्टँड पेपर कशाला?
अहो तुम्हाला भेटली ना जॉब तर सिले माझी साईन नको करायला का?
हा, पाच ओके माझी भेटतील ना टायमाला?
अं, साहेब जरा पाच खोके जरा जास्त नाही का झाली?
मला तुझी जागा देशील
कोणती सर?
जिथे तू बसलायस ती?
सर मी तुम्हाला मॅनेजर बनवलंय सर.
ही बघ चिमणी.